नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण बातमी पाहणार आहोत युवा नेते कुणाल दराडे यांच्या संदर्भात. कुणाल दराडे यांच्याकडून 4 वर्षांमध्ये हजारो संतांचं पूजन करण्यात आलं. घेईन मी जन्मा याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधवया, हरिनाम कीर्तन संतांचे पूजन, घालून लोटांगण महाद्वारी. या अभंगाप्रमाणे आजही समाजामध्ये प्रबोधनाचे कार्य करणाऱ्या संत महात्म्यांचे योगदान कौतुकास्पद आहे. वारकरी संप्रदायाची पताका 21व्या शतकातही फडकत ठेवण्याचे कार्य आज संत मंडळी करत आहे. त्यांच्या या कार्याचे कौतुक करून सन्मान करण्याचं धार्मिक कार्य येवला येथील कुणाल दराडे फाउंडेशन यांच्या वतीनं गेल्या 4 वर्षांपासून सुरू आहे. मागील 4 वर्षांपासून दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर तालुक्यातील हजारोंच्या वर महंत, संत, कीर्तनकार, प्रवचनकार, मृदंगाचार, टाळकरी, विनेकरी आदी वारकऱ्यांच्या या सोहळ्यात सन्मान करण्यात आला. यावर्षी झालेल्या सोहळ्यात आळंदी येथील छोटे माऊली यांनी कुणाल दराडे फाउंडेशनच्या धार्मिक कार्याचं तोंड भरून कौतुक केलं. वारकरी संप्रदायाची पताका 21व्या शतकातही फडकत ठेवण्याचं कार्य आज संत महंत करत आहे. आपली लालित्यपूर्ण भाषा, सुमधुर गायन, सुंदर दृष्टांतातून कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून सवोच प्रवर्धनाची मोठी परंपरा वारकऱ्यांची आहे. या योगदानाच्या गौरवासाठी संतपूजन सोहळ्याचे आयोजन दरवर्षी केले जाते, अशी माहिती कुणाल दराडे यांनी दिली आहे. संतपूजनाचा असा सोहळा आयोजित करून गावोगावी प्रबोधनाचे कार्य करणाऱ्या संत मंडळींचा गौरव झाल्यानं त्यांच्या या सामाजिक कार्याला अजून प्रेरणा मिळणार असल्याचे गौरवोद्गार अनेक संतांनी या सोहळ्यात व्यक्त केले. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
रामकृष्ण हरी. गेल्या 4 वर्षापासून कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने संत पूजनाचं आयोजन करण्यात येत आहे. अतिशय सुंदर असा हा उपक्रम येवला व निफाड तालुक्यातील सर्व संतांसाठी आम्ही करत आहोत. असं म्हटलं जातं, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदाय, कीर्तनकार नेहमी समाजाला प्रबोधन करतात, समाजाला दिशा दाखवण्याचं काम करतात. महाराष्ट्राची संस्कृती खऱ्या अर्थाने कोणी जोपासली असेल आणि त्याचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते सर्व हबप व कीर्तनकारांना द्यावं लागेल आणि म्हणून ह्या हेतूने आम्ही संतपूजन करत असतो. धन्यवाद.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.